हे ते.
आणि मी पण कसं खूप झालं म्हणा, पूजाला बोल म्हणलं, कशाचं बांधते ते आणि कशाचं काय करत.
हो, मला तर लय हसू आलं होतं, काय सांगायचं तुम्हाला. पण जाऊ द्या आता, काय करता. ह्या काय एवढं एवढं तोंड केलं त्या आबाने आणि पण जाऊ द्या आता, काय करता. पैशा पुढं कोणाचं नसतंय चालत, काय बी म्हणा. काय पूजा 10 वर्षांनी करीन आणि ते.
म्हणून तर मी त्याला म्हणू खूप तू नाही तर पूजाला बोल, आम्ही येतोच म्हणलं. कशाची पूजा घालतो आणि कशाचं काय करायचं?
काय करा त्या आबाचं काय तुम्ही बी घेऊन बसला.
तेवढं बांधून बसलाय आता.
कशाचं पूजाला बोलवतोय ते आणि कशाचा काय खायचं वांद. 10 वर्ष झालं बांधकाम करतोय, फुगीरपणाने सांगतोय ये बांधकाम बघायला बापू, ये बांधकाम बघायला बापू. काय बांधकाम बघायला ये.
चहा सुद्धा पिऊ वाटला नाही म्हणतो त्यामुळे आलो मी नाही. चल म्हणलं.
जाऊ द्या बाया, तुम्हाला तर तेव्हाच म्हणत होते चहाच्या ह्याच्या नादीच नादीच लागू नका म्हणतो मी.
असं नाही.
युगे चालली झरझर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.